दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याबाबत शरद पवार गटाचे रोहित पवार यांना छेडले असता ते म्हणाले, या तर फक्त चर्चा आहेत. याबाबत ऑफिशियल कुठलाही निर्णय झालेला नसून या संदर्भात पार्टीने कुठलीही बैठक झालेली नाही. पवार साहेबांनी आमच्यापर्यंत कुठलाही संदेश दिला नाही. त्यामुळे या फक्त चर्चाच आहेत असं म्हणावं लागेल. काम करण्यासाठी सत्तेत गेलं पाहिजे, त्यामुळे काही ठराविक आमदारांची चर्चा झाली असावी आणि त्या चर्चाबद्दल पवारसाहेब बोलले असावेत असा माझा अंदाज आहे. याबाबत आता बोलणे योग्य नाही. पवारसाहेब जेव्हा या विषयावर बैठक बोलवतील तेव्हाच मी माझं म्हणणं मांडेन, असंही त्यांनी यावेळी बोलताना सांगितलं. पवारसाहेबांनी एकत्र येण्याबाबत सुप्रियाताई निर्णय घेतील असं बोलले असता यावर रोहित पवार म्हणाले, यावरून असं दिसतंय की पवारसाहेब असं सांगत आहेत की पुढच्या पिढीला आम्ही काहीतरी जबाबदारी देत आहोत. त्यामुळे सुप्रियाताई जेव्हा बैठक घेतील तेव्हा याबाबत मी आपणा सर्वांना सांगेन. लोकांच्या विकासासाठी रस्त्यावर येऊन लढलं पाहिजे अशी लढत महाविकास आघाडीच्या कोणत्याच नेत्यांमध्ये दिसत नसल्याने त्यामुळेच पवारसाहेबांनी महाविकास आघाडीमध्ये समन्वय नाही असं म्हटलं असल्याचं मला वाटत आहे. देशाची परिस्थिती पाहता बावीस तारखेपासून आपले जवान सीमेवर लढत आहेत. त्यांना पाठिंबा देण्यासाठी देशात कुठेच राजकीय कार्यक्रम दिसत नाहीयेत, असं त्यांनी यावेळी बोलताना सांगितलं.
कालपासून दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्यासंदर्भातल्या चर्चा आहेत त्या खूप सुरू आहेत. काय नेमकं राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये चालू आहे?
हे बघा, ह्या तर फक्त चर्चाच आहेत, याच्यावर कुठलाही निर्णय घेतला गेला नाही. त्याच्याच बरोबर ऑफिशियल पार्टीकडनं कुठलीही बैठक याच्यावर घेतली गेली नाही. पवार साहेबांनी आमच्यापर्यंत कुठलाही संदेश हा दिला नाही. त्यामुळे ह्या गोष्टी न झाल्यामुळे जी काही चर्चा आता सोशल मीडियावर असेल, मीडियाच्या माध्यमातून होत असेल, ती फक्त चर्चाच आहे असं आपल्याला म्हणावं लागेल.
सुप्रियाताईंच्या
तशा पद्धतीची मुलाखत जी आहे ती दिलेली आहे त्यांनी त्यांनी सांगितलं.
हे बघा, दहा आमदार आहेत, ठराविक जे आमदार आहेत त्यांना नक्कीच वाटत असावं की कामं झाली पाहिजे, कामं करण्यासाठी सत्तेत हे गेलं पाहिजे. अशा प्रकारची कदाचित ठराविक आमदारांकडनं चर्चा ही झाली असावी आणि त्या चर्चेबद्दल आदरणीय पवार साहेबांनी त्या जे काही न्यूज पेपर आहे त्या न्यूज पेपरच्या मुलाखतीमध्ये आदरणीय पवार साहेब बोलले असावेत असं मला म्हणावं.
मग याबद्दल तुमचं मत काय वैयक्तिक, की जाणं योग्य आहे की नाही? कारण तुमचे मत घेतलं जाणार आहे त्यात.
हे बघा, पवार साहेबांनी हा प्रश्न जर विचारला पक्षाचे प्रमुख म्हणून, नक्कीच माझं मत तिथं मी मांडेल. पण आता या चर्चेला इतकं मोठ्या प्रमाणात ताकद मीडियाच्या माध्यमातून असेल तर सोशल मीडियावर मिळाली आहे, तर मला असं वाटतं की आता या बाबतीत काय बोलणं योग्य ठरणार नाही.
पण पवार साहेब
पवार साहेब जेव्हा एखादी बैठक बोलावतील, ती बैठक बोलवतील नाही बोलवतील हा खरं तर त्यांचा विषय आहे. त्या बैठकीमध्ये नक्कीच मी माझं मत ठामपणे मांडेल असं इथं सांगतो.
पवार साहेब असं म्हटले की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या प्रक्रियेमधून मी नाही, सुप्रियाताई किंवा सगळे बाकीचे नेते या संदर्भातला निर्णय घेतील असं देखील पवार साहेब म्हटले.
याच्या मागे एक गोष्ट तुम्ही समजून घेतली पाहिजे. पवार साहेब कुठेतरी आता सांगत आहेत की पुढच्या पिढीला काही जबाबदारी आम्ही देणार आहोत आणि पुढची पिढी त्या बाबतीतला निर्णय तिथं घेतील. सुप्रियाताई देशाच्या कार्य अध्यक्ष आहेत, त्यांना जबाबदारी ही तशी बघितली तर देशाची सुद्धा तिथं आहे. काही राज्य त्यांच्या अंतर्गत येतात, महाराष्ट्र त्यांच्या अंतर्गत येतो. तर सुप्रियाताई जेव्हा या बाबतीतली चर्चा आमच्या बरोबर करतील, म्हणजे मी स्वतः असेल, माजी आमदार असतील, असे अनेक नेत्यांबरोबर, नाहीतर आमदारांबरोबर, नाहीतर पदाधिकाऱ्यांबरोबर, तिथं त्या चर्चेत काय होतंय आणि काय निर्णय घेतला जातो ते नक्कीच मी आपल्या सर्वांना सांगेन.
महाविकास आघाडी कुठेतरी सक्रिय नाहीये असं सुद्धा पवार साहेबांच्या बोलणे झालेलं आहे.
पवार साहेबांचं मत असं असावं जे काही प्रमाणात आमच्या सगळ्यांचं आहे, म्हणजे आम्ही लढायला तयार आहोत, सुनीलराव इथं आहेत आणि असे अनेक पदाधिकारी आणि माजी आमदार आणि काही आमच्या पक्षाचे आणि इतरही पक्षाचे जे महाविकास आघाडीमध्ये आहेत, त्यांचं सगळ्यांचं मत आहे की आज या महाराष्ट्रामध्ये अनेक अडचणी सामान्य लोकांना सोसाव्या लागत आहेत. ज्या पद्धतीने एकत्रित राहून लोकांच्या हितासाठी रस्त्यावर येऊन लढायला पाहिजे, तशा लढत ही महाविकास आघाडीच्या कुठल्याही नेत्याकडनं नाहीतर काही पदाधिकाऱ्यांकडे केली जात नाही. आणि म्हणून आदरणीय पवार साहेब अशा पद्धतीने तिथं वक्तव्य त्यांनी केलं असावं असं मला तरी वाटतं.
पण त्यामुळेच मग कुठेतरी या गोष्टीची चर्चा सुरू झाली दोघांमध्ये.
आता गेल्या दहा दिवसामध्ये म्हणजे बावीस तारखेपासून, गेल्या महिन्याच्या बावीस तारखेपासून आपण जर बघितलं तर राजकीय कार्यक्रम सर्वच पक्षांनी कमी केलेले आहेत. कारण का देशामध्ये जी घटना आता घडलेली आहे आणि त्याच्यात आपले जवान जे आपल्या सर्वांसाठी सीमेवर लढत आहेत, त्यामुळे जवानांना पाठिंबा देण्यासाठी आपण सर्व देशवासी एकत्रित तिथं आलेलो आहे आणि याच्यात राजकीय कुठलीही चर्चा होऊ नये, राजकीय कुठलाही कार्यक्रम होऊ नये अशी भूमिका महाविकास आघाडीने आणि सर्वच पक्षांनी त्या ठिकाणी घेतल्यामुळे गेल्या बावीस तारखेपासून आतापर्यंत कुठंच काही घडत नाही हे आपण सर्वांनी तिथं बघितलेलं आहे. त्यामुळे देश प्रथम नंतर पार्टी अशी भूमिका कदाचित सगळ्यांनी तिथं घेतलेली आहे. आपल्याला बघावं लागेल की पुढच्या काही दिवसात काय होतं. एकदा शांतता जर देशामध्ये तिथं आली, महाराष्ट्रात तिथं आली, तर मग महाविकास आघाडीच्या वतीने लोकांच्या हितासाठी आम्ही सर्वजण रस्त्यावर नक्कीच उतरू असा शब्द या ठिकाणी.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.